खुसखुशीत अशी खारी तिखट शंकरपाळी बनवते आज मी. यासाठी साहित्य बघूयात. 1 किलो मैदा घेतलेला आहे. आता घेतलेला मैदा सुरुवातीला बारीक चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे जी काही घाण असते ती निघून जाते. आता मैद्याऐवजी तुम्ही अर्धा किलो मैदा, अर्धा किलो गव्हाचं पीठ असं घेतलं तरी चालेल. आता यामध्ये साहित्य टाकूयात. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. चिमूटभर हिंग, 1 चमचा कलोंजी, ही अगदी बाजारात कोणत्याही दुकानात तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल. 1 चमचा सफेद पांढरे तीळ, कसुरी मेथी हातावरती चोळून टाकायची, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घातलेला आहे. ओव्यामुळं खूप छान टेस्ट येते शंकरपाळीला. ओवा हातावरती चोळून टाकायचा. आता हे सर्व पदार्थ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तिखट मीठ सर्व बाजूला पिठाला लागलं जातं. 1 छोटी वाटी तेल घेतलेले आहे मी. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. आता हे घेतलेले तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत मोहन पिठावरती घालायचं आहे, म्हणजे शंकरपाळी खुसखुशीत होते. सुरुवातीला हे चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे हात भाजणार नाही आहे. नंतर हाताच्या साहाय्याने छान पीठ सर्व मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागलं जातं. तेल जास्तही घालायचं नाही आणि खूप कमीही घालायचं नाही आहे. तेल जर जास्त घातलं तर मग शंकरपाळी खूप तेलकट होते. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचे. जसं गव्हाची कणिक मळतो त्याचप्रमाणे, पण थोडंसं घट्टसर पीठ मळून घ्यायचे. पाणी एकसाथ ओतायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होतं आणि शंकरपाळी तेलकट होते. आता मळलेलं पीठ अर्धा तास तरी भिजत ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर बघा पीठ छान भिजलेलं आहे. आता चपातीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. केलेले गोळे एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत किंवा पातेल्यात असे ठेवायचे, म्हणजे पीठ कडक होत नाही आहे. आता चपातीसारखीच पोळी लाटून घ्यायची याची. खूप जाडसरही नाही लाटायची आणि खूप पातळही नाही. तर अजिबात मी पिठी किंवा तेलाचा वापर केला नाही आहे पोळी लाटताना. पोळी खूप जाडसरही नाही आणि खूप पातळही लाटायची नाही आहे. चपातीपेक्षाच पण थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची बघा याप्रमाणे. आता सुरीच्या साहाय्याने किंवा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही शंकरपाळी तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये कट करू शकता. मी चौकोनी आकारामध्ये सर्व शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही सर्व शंकरपाळी कट करून नंतर एक साथ तळली तरी चालेल. तर अशा प्रकारे मी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. ह्या शंकरपाळ्या जर एकमेकाला जरी चिकटल्या तरी तेलात सोडल्यानंतर त्या मोकळ्या होतात, अजिबात चिकटत नाही आहे. तेल मी एका साईडला गरम करत ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की कट केलेल्या शंकरपाळ्या तेलामध्ये घालायच्या आहेत आणि मध्यम आचेवरती शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. गॅस जर फास्ट केला तर शंकरपाळी वरून करपते पण आतून कच्ची राहते आणि ती लवकर मऊ पडते. त्यामुळे मध्यम आचेवरतीच शंकरपाळी तळून घ्यायची आहे.
याप्रमाणे बदामासारखा कलर आला की शंकरपाळी काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. शंकरपाळ्या थंड झाल्या की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे त्या जास्त काळ खुसखुशीत राहतात, मऊ पडत नाही आहेत. आपण गोड शंकरपाळी तर नेहमी बनवतो, परंतु याप्रमाणे एकदा खारी तिखट शंकरपाळी बनवून नक्की पहा.